नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचं उद्घाटन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र विखे पाटील, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्यासह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये कौशल्य शिक्षणाला दिलेले प्राधान्य विचारात घेऊन औद्योगिक क्षेत्राला आवश्यक असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याचे काम विद्यापीठाच्या उपकेंद्रातून व्हावे अशी अपेक्षा महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली.
ह्या उपकेंद्राची खरं म्हणजे फार आवश्यकता यासाठी होती की प्रचलित व्यवस्थेमध्ये आज कोणत्याही विद्यापीठाच्या कामासाठी विद्यार्थ्यांचा असेल किंवा व्यवस्थापनामधल्या लोक लोकांचे असेल त्याला पुण्याला जावं लागायचं. आता त्याची सगळी पूर्तता या उपकेंद्रामध्ये होणार आहे. त्यामुळे पैसा, वेळ आमच्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या मुलांचा वाचणार आहे आणि त्यामुळे ह्या उपकेंद्राच्या अनेक वर्षाच्या संघर्षानंतर आज ते त्याचं उद्घाटन होत आहे. तर व्यक्तिशः मला आनंद आहे. दुर्दैवानं ह्या ज्या ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहेत, ए I C T असेल, यू टी सी असेल, यांचे यांचं दायित्व काय होतं की तुम्ही प्राप्त परिस्थितीनुसार आपण आपल्या अभ्यासक्रमांमध्ये, कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. कारण आपण थोडं काही महाविद्यालय स्तरावर काही वेगळं करायला गेलो तर त्याच्यावर मग आक्षेप येतो. आज कौशल्य विकास कार्यक्रमातून आज जो परिवर्तन येत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा किती वापर करतात, किती विचार केला आहे ह्या विद्यापीठाने, या ए I C टीने किंवा यू जी सीने. नवीन शैक्षणिक धोरण जे आता होऊ घातलेलं आहे या संदर्भात किती आम्ही त्याच्यात परिवर्तन केलेले आहे आपल्या अभ्यासक्रमामध्ये. फक्त मिळालेल्या अधिकाराचा फक्त वापर करायचा आणि त्याचा वापर विकासात्मक कामामध्ये करण्यापेक्षा फक्त नियंत्रण ठेवण्यामध्ये करायचा ही काही उचित नाही. आणि म्हणून या कार्यपद्धतीत बदल केले पाहिजे. मी स्वतः आदरणीय प्रधानमंत्र्यांना या त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल आणि जे बदल आम्हाला अपेक्षित वाटतात त्या समेत मी त्यांना स्वतः त्या बाबतीत भेटणार आहे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.